तुम्ही एका टीम तुम्ही तुम्हाला सांगतोय की लागला गर्दीमध्ये येऊन गेला धक्का. ताई बाई गलती आली आणि तुम्ही मान्य करायला तयार नाहीये.
मग तेच सांगतो मी.
एक पाय तुमचा कबरमध्ये, एक पाय बाहेर आहे, पडेल फोटो तब्येत
अरे मला मारलं ते उलट उलट करताय ना मग दादा.
मी तुमच्या पाया पडणार आहे का?
नाही तुमची.
मी भाऊ चांगला, माझ्या बायकोला तुम्ही मारलं म्हणून तुमच्या पाया पडणार आहे?
तुम्ही सरकारी कर्मचारी आहे, होऊन जाते
पाया
भाऊ, मी मारलं
गलती.
पडणार आहे का? का हो साहेब, तुम्ही सांगा, तुमच्या बायकोला कोणी मारलं तुम्ही पाया पडशाल का माझ्या
का सांगा, तुम्ही सगळ्यांना सांगा.
त्या बाईने तुम्ही मारतो धक्का लावता तुम्ही.
बायकोला का मारतो म्हणून? असू द्या, सरकारी नोकर असू द्या ना.
आम्ही हा मारला पब्लिक सर्वडे आम्ही मारलं तर काही बी सांगता
हा? हा?
अरे झाली चुकी
भाऊ.
हा, बघा त्यांच्या त्यांच्या
मान्य करा ना हो. जाऊ
ते मग काय
बघा त्यांच्या त्यांच्या भाष्य बघा, काय त्यांचं भाष्य बघा, त्यांचं भाष्य बघा.
मान्य तर करा. झाली चुकी, गर्दी आहे, गर्दीमध्ये लागून गेला धक्का.
म्हणजे हे पब्लिक सर्वंट आहे, आमच्या बायकांना मारतील ते.
नाही नाही मारलं.
आमच्या बायकांना मार- गाडी पोलिसांना गाडी जाऊ देणार नाही मी.
अरे मास्तर, ओ मास्तर,
काय तुम्हाला तक्रार द्यायची का यांनी तक्रार देऊ द्यायची?
हा हा
ऐकून घ्या.
गाडी देऊ बे आता.
गाडी जाऊ देणार नाही मी, गाडी जाऊ देणार नाही.
झाली चुकी मान्य करून घ्या. आहे लोक ते बी धक्का धुक्का
हा
तक्रार द्यायची का तुम्हाला ते का यांची
लागतो कधी.
मग या
तक्रार
मग
भाऊला सांगा ना, मी मारलं तर ते कसं मारलं का त्याला त्याला अजून मी शपथ घेऊन पाहिला दादा तू
हा अरे कसं वागतोय बघा तो आमच्या अंगावर, अजूनच आमच्या अंगावर येतोय मारून पण.
अरे तुमची बोलायची रग काय
माराची
ते बघा, तो मारून पण बघा कसं अंगावर
हो?
मी तुम्हाला सांगतोय
येतोय.
दारू दारू पिलेले का हो? दारू पिलेले, दारू पिलेले दिसताय तुम्ही.
दारू पिलेला नाही मी.
आता समजून ते
तो मारून पण अंगावर येतोय आणखी.
मेडिकल करा मग चला ना, दारू पिलेले का मेडिकल करा चला.
दारू पिलेले दिसताय. ते जाऊ द्या, आम्हाला काही घेणं नाही.
मग काय दारू पिले
तुम्ही दारू प्या का काही करा, आम्हाला तुमच्या काय, पण तुम्ही असे वाहतूक सरकारी गाडी तुमची, तुम्ही कसे बोलताय?
बाई सोबत नीट बोला.
हाव ताई बहीण, तुमची बायको, तुमची बहीण, तुमची माय, तुमची कोणी असती का?
काय मग काय बोलला ताई तुमच्या श- हा, मग काय बोललो मी त्यांना आता?
अरे मी
हे ड्रायव्हर आहेत ना
शपथ
काय सांगताय तुम्ही?
इथं,
घ्या ना.
आम्ही बी ड्रायव्हर आहे ना.
हे समोर आहेत ना, यांना विचारा.
अरे शपथ घ्या ना, मी सांगतो
अरे आम्ही बी ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर त्यांच्या बघा,
आम्ही मारलं का दादा?
तुमच्या वयात आम्ही छोटं आणि तुम्ही आमच्या वयात मास्तर ऐकायला तयार नाही.
यांना विचारा.
हा, मी सांगतो ना यांना तक्रार देऊन द्या ना.
मग
काय आता मग?
सॉरी मागले ना.
कोणी आता मारता?
सॉरी मागतोय ना मग. मी मारलं म्हणता मी मारलेलं नाही ना दादा, पण मी मारलेला नाहीये, मी मारलेला नाहीये.
अरे जाऊ दे, मारला. ओ बाबा, ठीक आहे, जाऊ दे. अरे पण तो झाली गलती, चुकी झाली, गर्दी भरेल गाडी लागतो धक्का धुक्का, जाऊ दे ताई बहीण. अरे तुम्ही पॅसेंजर वा
कशावरून झाला तुमचा
हे
वाहतूक आहे राव तुम्ही.
झगडा?
पैसे घेऊन घ्या, मी चाललो, कारण की मला मारतात लोक, काय कामाचं एवढं
हे पाहू कसा आहे वर घेतोय आता, मारताय म्हणून. अरे मा पाहू तुम्हाला मारताय म्हणे.
आता ते होतं गाडी आणतो ती तक्रार करायची. तुम्ही बी तुमचं म्हणणं मांडून मोकळे व्हा.
हा अरे काही तुम्हाला वाढायचं असेल तर वाढवू शकता तुम्ही.
मारामारी व्हायलाच नको गाडीमध्ये.
तुम्ही कारण जीएसटी मध्ये आहे, गव्हर्नमेंट वाले तुम्ही. म्हणजे तुम्ही आज अशा लोकांनी तुम्ही सहकार्य करता नाही बाई माणसाला.
आम्ही या बस आपल्या महाराष्ट्र म- महाराष्ट्र प- राज्य परिवहनच्या बसमध्ये बसलो होतो.
इतकी ना गलती
जळगाववरनं वावडद्याला जायचं होतं, तर आम्ही थोडं धावून आलो, गाडीमध्ये बसलो.
मान्य बी करत मारत बी नाही यार.
गाडीवर थोडी गर्दी होती, थोडं दरवाजामध्ये पुढे उभे राहिलो. त्यांना बोललं, दोन मिनटं थांबा म्हटलं, आम्ही पुढे निघतो. पण ते त्यांच्या कंडक्टरने सांगितलं म्हणे बॅग पुढे ठेवा ड्रायव्हरच्या कॅबिनमध्ये. मी काय बोललो म्हटलं, माझी सात किलो माझी सात किलोची बॅग आहे, कॅबिन साईज बॅग आहे, मी ती कॅबिनवर ठेवणार म्हटलं.
वरून बॅग पडून जाईल कोणाच्या डोक्यात.
मी पुढे चाललो आहे, माझ्यासोबत बॅग ठेवतो म्हटलं, कारण की सात किलोची बॅग असते कॅबिन साईज, ती आपण वरती ठेवू शकतो. हे हे अलाऊ असते आपल्या वरती ठेवण्यासाठी. वरती मी मी पुढे जायला लागलो, तो कंडक्टर मला अरे रावाची भाषा करायला लागले. त्यांनी माझ्या माझ्या बाईशी त्यांनी बदतमीजी केली. नंतर त्यांनी माझ्यावर हात उचलण्याचा प्रयत्न केला. नंतर त्यांनी माझ्या बायकोला बुक्का मारला.
त्यांनी माझ्या बायकोला बुक्का मारलं, हे बघा रक्त निघतंय, हे नाकाला बुक्का मारलं. आणखी ते वरून ऐकत नाही. त्यांचे ड्रायव्हर पण होते, त्या ड्रायव्हरने सगळं ऐकलं. ड्रायव्हर म्हणतात चुकी त्यांची सगळी त्यांची आहे, पण ते ऐकायलाच तयार नाही. मी काय बोललो, तिकिटाचा विषयच नव्हता अजून, एक एक किलोमीटर पण आम्ही पुढे आलेलो नाही आहे. तिकीटं काढा तुम्ही, काही विषय नाही आहे. पण त्यांनी माझ्या बायकोला मारलं, मलाही मारलं. नंतर माझा हात त्यांच्या क- अं, चष्म्याला लागला, त्या चष्मा तुटला आहे माझ्याकडनं. हं, मी मी ॲक्सेप्ट करतो, पण त्यांनी माझ्या बायकोला मारलेलं आहे. यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, हे लगेच निलंबित गेले पाहिजे.
तर त्यांना सांगलं लगेज वर ठेवा, तुम्ही गेटच्या मागे चला आणि बाकीचं लगेज वर ठेवा. इकडे पुढे ठेवायच्या ऐवजी त्यांनी वर ठेवलं. म्हटलं प्रवाशांच्या डोक्यात पडू शकते दणक्यानकी. ते मला मारायला लागले, डायरेक्ट मारायला लागले, काही काही बोलायला लागले. मी त्यांना म्हटलं शूटिंग करायला लागले. मी म्हटलं मग शूटिंग काऊ काढतो दादा, लगेज वर ठेवा, खाली ठेवा म्हटलं. तो मला एवढा राग आला, मारायला लागले डायरेक्ट, चष्मा पडून टाकला माझा मला.